जर पालखी तुमच्या गावात आली असेल तर तुम्ही घरी हे उपाय करा, सौख्य आणि पुण्य लाभेल. पालखी म्हणजे केवळ पंढरपूरकडे जाणारी वारी नाही, ती आपल्या अंतःकरणातील विठोबाच्या दिशेने सुरू झालेली यात्रा असते. मग एक दिवस तरी घरात असा का नको ना अनुभव, जिथे आपल्या घरच वारीचं स्थान होईल. आज आपण पाहणार आहोत पालखीच्या दिवशी घरात नक्की काय करावं, जेणेकरून श्रींचं भक्तिरस तुमच्या दारी उतरू शकतं. 1. सकाळी लवकर उठून स्नान करा. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवा. हा दिवस खास आहे म्हणून आपल्याही स्वरूपात पावित्र्य हवंच. 2. पवित्र वस्त्र परिधान करा. पांढरी साडी, धोतर, फेटा, जणू आपणही वारकरी झालो आहोत असं भासलं पाहिजे. 3. घराच्या दाराला तोरण, फुलं आणि रांगोळी लावा. जणू विठोबा स्वतः घरात येणार आहेत असा भाव असावा. 4. तुळशी वृंदावन आणि देवघर खास सजवा. फुलं, समया, दिवे, गंध आणि हरिपाठाचं वातावरण तयार करा. 5. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम अखंड जप सुरू ठेवा. 6. घरात लहानशा पादुका ठेवा आणि त्यांची पूजा करा. पालखीच घरी आली आहे असं समजून सेवाभाव ठेवा. 7. मांसाहार, दारू, सिगारेट, तंबाखू पूर्णपणे बंद करा. शरीरच जर मंदिर असेल तर ते शुद्धच हवं ना? 8. उपवास किंवा सात्विक अन्न घ्या. फक्त शरीर नाही, विचारसुद्धा शुद्ध हवेत. 9. घरात टाळ, मृदंग, झांज लावून सामूहिक हरिपाठ घ्या. सर्व कुटुंबाने एकत्र येऊन नादात विलीन व्हा. 10. अन्नदान, पाणीदान किंवा वस्त्रदान करा. वारी म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजेच श्रींचं खरं दर्शन. 11. घरात हरिपाठ, अभंग, भक्तिगीते सतत वाजवा. श्रवण भक्तीच्या माध्यमातून मन विठ्ठलमय करा. 12. लहान मुलांना पालखीची गोष्ट, संत तुकाराम ज्ञानेश्वरांची वारी समजावा. भविष्य घडवायचं असेल तर संस्कार रुजले पाहिजेत. 13. घरात रांगोळी, रंगीत पताका लावून सणासारखा उत्सव साजरा करा. जिथे आनंद तिथे विठोबा. 14. पालखीची प्रतिकात्मक फेरी घराभोवती काढा, पवित्र अनुभव मिळण्यासाठी. 15. रात्री कीर्तन, संतवाणी किंवा प्रवचन ठेवा. मनाची उन्नती हीच खरी वारी. 16. टीव्ही, मोबाईलचा वापर कमी करा. आजचा दिवस विठ्ठलासाठी ठेवा. 17. क्रोध, अपशब्द, गॉसिप टाळा. भक्तीचा दिवस म्हणजे प्रेमाचा, क्षमतेचा, सौजन्याचा.
18. शेजाऱ्यांना प्रसाद द्या, वाटा. पंढरपूरसारखा सामायिक प्रेम निर्माण करा. 19. हरिबोल, माहुली माहुली अशा गजरात घर भारून टाका. 20. श्रींच्या नावाने झाड लावा, पुस्तक दान करा, रक्तदान करा. 21. शुभम करोती कल्याणम म्हणत झोपा. दिवस भक्तीने पूर्ण करा. 22. कोणाला तरी प्रेमाने सल्ला द्या, कोणाच्या दुःखात सहभागी व्हा. ही सुद्धा श्रींची सेवाच आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी अंतर्मनात विठ्ठलाला जागा द्या. खरं दर्शन हे मनातच होतं. घरात नामस्मरण सुरू ठेवा, काम करता करता मनातल्या मनात. आजचा दिवस मीसाठी नाही, माऊलीसाठी जगा. वारी पंढरपूरला जाते, पण खरी वारी ही आपल्या अंतर्मनात होते. श्री विठ्ठल आपल्याला पाहतातच, पण त्या दिवशी आपण त्यांना मनातून पाहिलं पाहिजे. या टिप्स फक्त कृती नाहीत, त्या आत्म्याच्या शुद्धतेच्या वाटा आहेत. पालखीच्या दिवशी हे सगळं केल्यावर तुमचं घरही पंढरपूर बनतं आणि मनही माऊलीचं घर. जय हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली माऊली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.